हरी माऊली. आधी रचिली ही पंढरी, मग वैकुंठ नगरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम. बोला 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. जेव्हा नवते चराचर, तेव्हा होते पंढरपूर. चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी. चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी. मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम. बोला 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. रामकृष्ण हरी.
आज आषाढी एकादशी निमित्त आपण राजू जाधव साहेब यांना भाजपचे एकनिष्ठ आणि जबरदस्त कार्यकर्ते यांनी आज आध्यात्मिक स्वरूपात नेहमीच वर्षा वर्षानुवर्षे हे कार्य करत असतात, त्यांची आज मौल्यवान अशी प्रतिक्रिया आपण घेत आहोत.
आषाढी एकादश जे आपले आहे हा पालखी सोहळा कोल्हापूरमध्ये अविस्मरणीय पालखी सोहळा असतो. पंढरपूर नंतर जागृताचं पांडुरंगाचं स्थान म्हटलं तर नंदवाळ या ठिकाणी मंगळवार पेठेतून पालखी सोहळा जातो. त्या पालखीचे स्वागत करण्यासाठी त्या पालखीचं स्वागत करण्यासाठी गेली दहा अकरा वर्ष झाली आम्ही अविरतपणे प्रसाद वाटपाचा कार्यक्रम सुनील वाडकर साहेब आणि आमच्या माध्यमातून करीत आहोत.
याचबरोबर राजू जाधव साहेबांच्या खांद्याला खांदा हात लावून भाजपचे हे पण एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत वाडकर साहेब, यांची प्रतिक्रिया आपण लगेच घेत आहोत.
वाडकर, सुर्वेनगर प्रभाग भाजप का शक्ती केंद्र प्रमुख. तर आपल्या कोल्हापूरमध्ये आषाढी एकादशी निमित्त त्यावेळेला आपल्याला पालखी सोहळा अगदी मिनी पंढरपूर अगदी भल्या मोठ्या प्रमाणात होतो. ते त्यासाठी आम्ही इथं एक आमच्या भाजपच्या वतीनं आम्ही समाजकार्य थोडंसं करण्याच्या हेतूने आम्ही लोकांना प्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे. आणि आपल्या कोल्हापूरला पंढरपूरचं हे क्षेत्र लाभलेलं असल्यामुळं आपण आपलं हे आहे, आभार आहे.
आता समाजकारणाबरोबर हा आध्यात्मिक स्वरूपाचा जो छंद आहे तो कधी आणि कसा तुम्ही जोपासलेला आहे?
पूर्वीपास आपण आध्यात्मिक केंद्रात थोडासा अभ्यास आहे. आमचे आजोबा आध्यात्मिक होते, त्यामुळं त्यांच्या नावाखाली आपण सार्वजनिक वाचनालय प्रभागामध्ये पण चालू केलेलं आहे व आध्यात्मिकच्या स्वरूपातनं. आणि ते आपल्याला आमचे आई वडील सुद्धा पंढरपूर माळकरी पा पायीवारीला तिकडं आळंदी ते पंढरपूर जातात, त्यामुळं आमच्या घराला सुद्धा आपल्या आवड निर्माण झालेली आहे पंढरपूर.
की राजू जाधव साहेब जरी आता एवढ्या पदावरती उच्च लेवलला जरी पळत असतील तर त्यांना जे त्यांचं जे श्रेय आहे ते सगळं श्रेय आम्ही तुम्हाला देतो, कारण महिला शक्ती त्यांच्या पाठीशी आहे म्हणून करते. तुम्ही जसं असेल तुम्ही तसं व्यक्त या कॅमेऱ्यासमोर व्हावं, कारण आजपर्यंत तुम्ही पडद्यामागे सगळं काम करताय. तुम्ही जर नसाल तर राजू जाधव नाहीये, हे सत्य आहे. म्हणून तर महिलेला पहिलं स्थान आहे, तर तुम्ही याविषयी व्यक्त व्हावं.
नाही, जे काय ते करतात ते त्यांच्या बरोबर आम्ही आहेत.
बरोबर तर नेहमी आहेत, पण त्यांच्याविषयी गुणवैशिष्ट्याविषयी त्यांचं काय असतं, तुमचं सहकार्य कसं असतो, त्याच्या मागचा त्याग कसा आहे, हे आषाढी एकादशी निमित्त तुम्ही सांगावं.
त्यांना समाजकार्याची, राजकारणाची म्हणजे आवड आहे. सगळ्या सर्वांची लोकांची सेवा करणे हेच त्यांचं ध्येय आहे.
त्या माऊलीला बरंच काय सांगायचं आहे, तरी पण कॅमेरासमोर प्रथमतः आल्यामुळे थोडंसं हे होतंय. पण आपण सर्व जनतेला आणि राजू जाधव साहेबांचे चाहते आहेत त्यांना सगळ्यांना सूचित करतो की आज प्रथमतः या माऊलीचं आपण कॅमेरासमोर आगमन केलेलं आहे आणि या माऊलीचं बरंच श्रेष्ठ आहे की जे आज राजू जाधव हे व्यक्तिमत्व तयार होत आहे. धन्यवाद. आज आषाढी एकादशी निमित्त आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आहे की आपण अशा व्यक्तींना पुढे आणतो की त्यांचं कार्य फार मोठं असतं पण जनतेला ते समजत नसतं. म्हणून पहिलं व्यक्तिमत्व म्हणून आपण राजू जाधव यांच्या सौभाग्यवती यांना समोर आणलेलं आहे. तसंच राजू जाधव यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून करणारे भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते वाडकर साहेब यांच्या मिसेस सुद्धा आता त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करणार आहेत.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया सुनील वाडकर. मी प्रभाग क्रमांक एकोणऐंशीमध्ये राहते. माझ्या मिस्टरांना समाजकार्याची खूपच आवड आहे. ते अडल्या नडलेल्यांना सतत मदत करत असतात आणि त्यांचं कार्य पण एवढं चांगलं आहे की लोक त्यांना भाऊ म्हणून या भागात ओळखतात. काहीही कामं नडली तरी ते सतत आमच्या घरी येतात आणि साहेब पण रात्रंदिवस त्यांच्यासाठी झटत असतात.
धन्यवाद.
भाजपचे नेते राजू दादा जाधव हे गेले अकरा वर्ष हे सामाजिक कार्य करत आहेत. प्रसाद वाटप आणि इतर राजकारणाबरोबर त्यांचं सामाजिक कार्यही खूप मोठं आहे आणि ह्या कार्यामध्ये नेहमी ते महिलांना सोबत घेऊन एक कार्य करतात, जेणेकरून महिला यामध्ये एकत्र येऊन सामाजिक महिलांकडून पण सामाजिक कार्य व्हावं हा त्यांचा हेतू असतो. आणि दादांचं कार्य खूप मोठं आहे, कारण दादा गेले अकरा वर्ष राजकीय क्षेत्राबरोबर महिलांसाठी, आपल्या सर्व सामान्य नागरिकांसाठी अ, कधीही ऑलमोस्ट रेडी असणारा व्यक्तिमत्व आहे दादांचं. आणि मी अ, आज विठ्ठलाच्या चरणी अशी प्रार्थना करते की दादांनी हे अकरा वर्ष काम करतात ह्याचं फळ त्यांना लवकरच मिळावं, कारण आपण सर्वच जाणतोय की पुढं पुढची अ, वाटचाल दादांची खूप मोठी असणार आहे. आणि त्यात अ, म्हणजे हेच नाहीये की दुभव्य काय नाही की दादांना शंभर टक्के यश मिळणार आहे, कारण आम्ही जिथं दादांना बघतोय तिथं दादा कायम पोहोचणार आहेत. आणि तुम्ही पाठीमागं बघताय किती लोक ह्या प्रसादाचा लाभ घेत आहेत.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.